महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आज आपण या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे, त्याचं कारण असं आहे, जे विरोधक म्हणत आहेत आमदार शहाजीबापू पाटील यांनी काय केलं, फक्त कागदावरती विकास दिसतोय, प्रत्यक्षात काही विकास दिसत नाही, तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, या वाटंबर गावामध्ये आजपर्यंत आमदार शहाजीबापू पाटील यांनी जवळजवळ काही नाही म्हटलं तरी 20 ते 22 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि त्यातील एक भाग म्हणजे या वाटंबरमधील भीमनगरमध्ये बापूच्या फंडातून बांधण्यात आलेलं समाज मंदिर, या समाज मंदिरामध्ये आज आपण इथं उपस्थित आहे. आणि या भीमनगर आणि होलार समाज या दोन समाजासाठी बापूंनी जवळजवळ 90 लाख ते 1 कोटीच्या आसपास निधी दिलेला आहे. आणि मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे की आता जे या ठिकाणी चाललेलं आहे कामकाज, ते बापूचं एकदम व्यवस्थितपणे आणि चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण इथून पुढच्या विधानसभेत आमदार होचाल हे स्वप्न तुम्ही डोक्यातून काढून टाका. तुमच्या आता तोंडाला यायचं आणि हाताला लागायचं बंद झाल्यामुळे तुम्ही जे काय दिसतं ते आंबट म्हणायला लागलाय, ते आंबट म्हणायचं बंद करा. आमदार साहेबांनी जवळजवळ 50 ते 55 वर्ष आपला तालुका पाठीमागं असणारा तो तालुक्याचा विकास या 5 वर्षात पूर्णपणे बॅकलॉग भरून काढलेला आहे. आणि कोणत्याही ज्योतिषाने किंवा भविष्यकाराने सांगायची काही गरज नाही पुढचा आमदार कोण असेल. येणारा विधानसभेचे परत एकदा आमदार शहाजीबापू पाटील हेच होणार आहेत आणि ते नुसते आमदार नसून ते आता नामदार होणार आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.